नमस्कार मैत्रिणींनो, मी sangita Mahajan स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी काल तुम्हाला स्ट्रेट लाईनपासून जो डाट असतो तो कशा पद्धतीने घेऊन आपण Blouse cutting करायचा असतो, मापे कशी टाकायची असतात ते शिकवलं होतं. आज मी तुम्हाला जी मापे आपण टाकलेली आहेत ती कटिंग कशा पद्धतीने करायची आहे ते मी शिकवते. आता पहा, हा समोरचा भाग आहे, जी आपण मायनस केलं होतं ते सोडून आपण सर्व काही कटिंग करून घेणार आहोत. आता इथून जो आपल्याला ही लाईन दिसत आहे ती आपण आधी कट करायची आहे. मग आपण वरती जो डाटसाठी इकडे अर्धा इंच व इकडे अर्धा इंच देऊन जो डाट दिला आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. अर्धा इंचपेक्षाही आपण कमी घेतलो तरीही इथे चालतं, फक्त पाव पाव इंच शेपसाठी द्यायचं असतं. आता जो आहे तो इकडून आपल्याला आकार जसा आहे तशा पद्धतीने आकार द्यायचा आहे व कट करायचा आहे. आता इथे तुम्ही मायनस करू शकता किंवा तुम्ही इथे इस्त्री करून मायनस करू शकता दाट. आता जो शेवटचा भाग आहे तोही जे आपण कटिंगमध्ये जे रेषा मारल्या होत्या ते सर्व आपल्याला कटिंग करायचं आहे. इथून फक्त आपल्याला थोडासा पोर्शन वाढवून घ्यायचा आहे, कारण आपण इस्त्री करून तो भाग आपण कट करून घेणार आहोत, म्हणजेच मायनस करणार आहोत. दाट मायनस केल्यामुळे काय होतं, अगदी व्यवस्थित ब्लाऊज बसतो व फिनिशिंगचा दिसतो, क्रीज येत नाही अजिबात. जी समोरच्या बाजूला क्रीज येते, कितीही व्यवस्थित शिवला तरी क्रीज येते, तर ती क्रीज येत नाही. त्यासाठी अशा पद्धतीने जो आपण डाट घेतलेला आहे तो अशा एकमेकावरती ठेवायचा आहे व आर्महोलचा आकार देऊन एकच पीस घेते इथे मी, कारण हाही पीस मी अस्तरवरती काढलेला आहे. हा आपल्याला फक्त मापे टाकण्यासाठी घेतलेला आहे मी. हा मेन अस्तर नाही आहे. मेन अस्तर जो असणार आहे तो आपण 1 इंच पुन्हा ह्या पॅटर्नमध्ये वाढवून घेणार आहोत. ते कशा पद्धतीने व कुठल्या साईडला वाढवायचं तेही तुम्हाला मी ह्याच व्हिडिओमध्ये दाखवते व ब्लाऊजचं कटिंग फक्त ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. Stitching चा जो भाग आहे तो पुढच्या भागामध्ये पाहूया, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी मी फक्त 20 मिनिटाचाच व्हिडिओ इथे टाकत आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला टक्स मायनस करायचा आहे व जो आता वरती आकार दिसत आहे तो आकार आपल्याला जसा मुंड्याला आकार असतो त्याच पद्धतीने आला आहे. पहा तुम्ही इथे, व अशा पद्धतीने आकार जो आहे तो आकार देऊन घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित समोरचा आकार जसा मुंड्याचा आपल्याला हवा आहे, म्हणजेच आपल्याला आर्महोलचा जो आकार हवा आहे त्या पद्धतीने इथे आकार आलेला आहे. पहा, अशा पद्धतीने हा समोरचा भाग येईल. त्यामध्ये फक्त आपण एका साईडला 1-1 इंच वाढवून घेणार आहोत, कारण शिलाई मार्जिन आपल्याला ॲड करावी लागेल. आता हा समोरचा भाग झाला. आता इथे मी गोल आकार ऐवजी अशा पद्धतीने पान आकार देते.
आता जसा आकार आहे तशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता हा समोरचा पार्ट मी बाजूला ठेवते. जो पाठीमागचा आकार आहे तो आपण आता इथे कट करून घेऊया. आता पाठीमागचा आकार कट करण्याआधी आपण अशा पद्धतीने पहा, अशा पद्धतीने आपल्याला सुरुवातीला ठेवायचा आहे व एक आकार द्यायचा आहे व इथूनही अशा पद्धतीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. कारण पाठीमागची उंची जर 16 घेतलात तर खूप मोठी होते, त्यासाठी इथून तुम्हाला किती उंची हवी आहे तितकी तुम्ही घेऊ शकता. म्हणजेच तुम्हाला 13.5 हवी आहे तर त्यामध्ये तुम्ही प्लस शिलाई मार्जिन तुमचं सोडून तुम्हाला इथे उंची कमी जास्त करता येते. त्यासाठी आपण 16 इंच आधी उंची, कारण फ्रंटची उंची ही जास्त असते, पाठीमागची उंची आपल्याला म्हणजे जितकी हवी आहे तितकी आपण कमी करू शकतो. म्हणजेच पाठीमागे जर तुम्हाला 13.5 हवी असेल, 14 हवी असेल, 15 हवी असेल तर तुम्ही ते कमी जास्त करू शकता. तुम्हाला जितकी हवी आहे तितकी ठेवून आपण सरळ रेष आखून अशा पद्धतीने क्रॉसमध्ये आपण आता आकार देऊन घेतलेला आहे. त्यामुळे 16 इंच जरी सांगितलं तरी ती 16 इंच उंचीही नसते, तर उंची नंतर आपल्याला कमी करायची असते. आता इथून आकार देऊन आपण अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. एकदा चेक करायचा आकार की कशा पद्धतीने आकार आलेला आहे. आता आपल्याला इथे पाठीमागचा आकार द्यायचा आहे, त्यामुळे पाठीमागच्या आकारचा विचार करून आपल्याला लाईन आखून घ्यावी लागेल, कारण समोरचा आकार आपण समोरच्या भागाला काढलेला आहे, पाठीमागचा आकार द्यायचा आहे. एक्स्ट्राचा भाग कट करून आपण इथे आकार देऊन घेणार आहोत. आता पाठीमागचा जो भाग आहे तो मी कट करून घेत आहे. इथे अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. पहा, पाठीमागचा आकार आपल्याला कट करावे लागेल. आपण इथे दोन्ही आकार दिले होते, पण आता आपल्याला पाठीमागचा फक्त आकार घ्यायचा आहे व व्यवस्थित मार्जिन करून कट करून घ्यायचं आहे. आता इथे आपण चेक करू शकतो तर आपलं अगदी व्यवस्थित आलेलं आहे. थोडंसं कमी जास्त झालेलं आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे.
आता हा पाठीमागचा भाग झाला, समोरचा भाग झाला. आता वाढवून कशा पद्धतीने घ्यायचं असतं ते तुम्हाला सांगते. आता हा पॅटर्न आहे पहा, उरलेलं अस्तर आहे, यामध्ये मी समोरचा भाग जो आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करते व समोरचा भाग जो आहे तो कट करून घेते, कारण समोरचा गळा हा पॅक ही ठेवू शकता तुम्ही व पाठीमागे हुक करू शकता किंवा पाठीमागे तुम्ही इथे तुम्ही गळा ज्या वेळेला आपण तयार करून नंतर तुम्ही काच बटन पट्टी किंवा हुक पट्टी करू शकता. त्यासाठी गळा अगदी व्यवस्थित येण्यासाठी समोरचा भाग हा पॅक घ्यायचा आहे व नंतर आपण इकडच्या साईडला पहा एक अर्धा अर्धा इंच वाढ करून घ्यायची आहे, कारण शिलाई मार्जिन आपल्याला इथे ॲड करायची आहे. त्यासाठी ह्या साईडला जिथे मी आता आखत आहे त्या साईडला आपल्याला अर्धा अर्धा इंच ॲड करायचं आहे. आता हा पॅटर्न मी कट करून घेते. अशा पद्धतीने आकार येईल. वाढवलेला जो अर्धा इंचाचा पोर्शन आहे तिथून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता हा आपला मेन झाला. आता आपल्याला जो अजून एक पार्ट आहे त्याचं माप टाकायचं आहे. हे पहा, मी इथे दोन काढणार आहे, एक इकडच्या साईडला काढीन व एक इकडच्या साईडला काढीन, की जेणेकरून आपल्याला दोन्हीही पार्ट मिळून जातील. आता इकडच्या साईडला काहीही वाढवायचं नाही, पण इकडच्या साईडला पुन्हा आपल्याला अर्धा अर्धा इंच तुम्ही मार्जिनही करून घेऊ शकता. अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित आकार जो आहे तो व्यवस्थित आला पाहिजे, टक्स मायनस व्यवस्थित आला पाहिजे, त्यामुळे तुमचं ब्लाऊजही अगदी परफेक्ट तयार होईल व बसेलही व्यवस्थित. आता पहा इथे जसं ॲडजस्ट होतं त्या पद्धतीने मी इथे बसवून मी इथे अर्धा इंच त्या साईडला म्हणजेच आपला टक्स ज्या साईडला असेल तिकडे अर्धा अर्धा इंच वाढवून कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पॉईंट ही करून घेऊ शकता तुम्ही अर्धा अर्धा इंचाचे.
जसा शेप आहे त्या पद्धतीने आकार देऊन कट करायचा आहे. की दिसतानाच बघा किती सुंदर आकार दिसत आहे. त्यामुळे ब्लाऊज जे होणार आहे ते इतकं सुंदर तयार होईल की तुम्ही स्वतःच म्हणाल की इतकं सुंदर ब्लाऊज कशा पद्धतीने तयार होतं याचा विचार तुम्ही स्वतः कराल. इतकं सुंदर ब्लाऊज तयार होतं. आकारावरून लक्षात येतं की मापे किती छान व परफेक्ट आली आहेत ते. आता मी इथे कटिंग करून घेत आहे. आता हा अशा पद्धतीने असणार आहे पहा. इथून आपलं आपण इथे अशा पद्धतीने जोडणार आहोत व इथे आपला कप तयार होणार आहे. अगदी परफेक्ट व व्यवस्थित आकार आलेला आहे. अगदी म्हणजे जशी मापे घेतली होती त्याच पद्धतीने कपही तयार आलेला आहे. आता मी अस्तर जो आहे तो डायरेक्ट मेन फॅब्रिकवरती कटिंग कशा पद्धतीने करायचं ते एकदा सांगते. आता इथे ब्लाऊजचं कापड घेतलेलं आहे, मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आता आधी अंथरून घ्यायचं आहे ब्लाऊज. मी मधून फोल्ड केलेला आहे. आधी इस्त्री करून घ्यायची, कारण इस्त्री केल्यामुळे काय होतं, तुमची जी एखादी क्रीज असते ती क्रीज निघून जाते व ब्लाऊज अगदी व्यवस्थित कटिंग होतं. त्यासाठी आधी इस्त्री करून मगच आपण ब्लाऊजची इथे मापे टाकणार आहोत. आता आधी मी जे हे पार्ट आहेत जे ॲडजस्ट होतील तशा पद्धतीने मी ठेवून घेते.
वाढवलेले जे पार्ट आहेत त्याची मापं टाकायचे, जे वाढवलेले नाहीत ते आपण टाकायचं नाही, हे लक्षात ठेवायचं. त्यावरती लिहूनही ठेवला तरी चालेल, कारण जे आपल्याला मेन पाहिजे आहे त्याचं माप टाका, नाहीतर अर्धा इंच कमी असलेले माप टाकलात तर ब्लाऊज कमी होईल. त्यासाठी ब्लाऊजचे जे एक अर्धा अर्धा इंच आपण साईडने वाढवून घेतलेलं आहे ते वाढवून घ्यायचं आहे. आता इकडच्या साईडला घडी आहे व मी अशा पद्धतीने ठेवून डायरेक्ट कटिंग करून घेते. आता एक पॅटर्न निघलेला आहे इथे. आता दुसरा पॅटर्न जो आहे तो मी इथे ॲडजस्ट कसा होतोय ते पाहत आहे, कारण रेषा कुठे जुळून येतात का याचा प्रयत्न करते मी. आता दुसरा पार्ट जो आहे तो अगदी त्याच मापाने कटिंग करून घेत आहे. पहा आता हे दोन पार्ट काढलेले आहेत व हे दोन पार्ट काढलेले आहेत. हे अशा पद्धतीने इथे जॉईन होईल आपलं.
आता मी बाही काढण्यासाठी माझ्याकडे जे पेपर कटिंग होतं ते मी ठेवलेलं आहे, पॅटर्न जो आहे तो ठेवलेला आहे. आता इथे एखादी चुनीवरती मला घ्यायची आहे 2-3 चुन्या, त्यासाठी मी अशा पद्धतीने पहा साईडनंही वाढवलेलं आहे व वरूनही अर्धा इंच वाढवलेलं आहे, कारण मला इथे चुनी घ्यायची आहे वरती. जर तुम्हाला नको असेल तर डायरेक्ट तुम्ही नुसताच बाही काढून तुम्ही इथे ॲडजस्ट करू शकता. आता पाठीमागे जरी पॅक दिसत असला तरी मी याच्या आतमध्ये एक डिझाईन बनवणार आहे, ती तुम्ही डायरेक्ट ज्या वेळेला आपण Stitching करतो त्यावेळेला तुम्हाला दिसेलच. त्याच्या खाली मी एखादा डिझाईन किंवा आकार देऊन एक डिझाईन बनवेन, कारण पॅक नेक आहे. पॅक नेकचं तुम्हाला आता माप कळलं आहे, त्याच्या खाली डिझाईन ही बनवेन, कारण पॅक नेक आपण रेग्युलर वापरू शकत नाही, त्यासाठी मी खाली डिझाईन बनवेन. आता फक्त स्लीवचं कटिंग राहिलेलं आहे, तेही मी इथे करून घेते. मी आता स्लीवला अस्तर लावणार नाही, कारण फॅब्रिक जाड आहे, त्यासाठी अस्तर लावण्याची काही गरज नाही, कारण स्लीवला अस्तर लावले की जास्त करून स्लीवला क्रीज येण्याची शक्यता असते, त्यामुळे मी इथे अस्तर लावणार नाही, डायरेक्ट स्लीव कटिंग करून घेत आहे. एखाद दुसरी चुनी मी वरती घेईन इतकंच. मापे पहा अगदी परफेक्ट मी तुम्हाला शिकवत आहे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला अजून तुम्हाला भरपूर शिकायचं असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला, त्यामुळे काय होईल की तुम्हाला व्हिडिओ सुंदर सुंदर पाहायला मिळतील. आता हे कटिंग झालेलं आहे ते मी ठेवते व तुम्हाला पुढच्या भागामध्ये कशा पद्धतीने ब्लाऊज Stitching करायचं आहे तोही अगदी कमी वेळेत कशा पद्धतीने तयार होतो ते तुम्हाला सांगते. तर मी आता इथे सर्व प्रकारचे आधी इस्त्री करून घेत आहे व नंतर जे आहे ते कॅनव्हासचा पेपरही कट करून मी इथे अस्तरला कॅनव्हास लावून घेईन.
आपण असंच न फोल्ड करता अस्तरला कॅनव्हास लावतो व नंतर फोल्ड करतो, त्यामुळे गळ्याचा आकार, गळ्याचा शेप जो असतो तो अगदी सुंदर येतो व परफेक्ट येतो. आपल्याला एक्स्ट्राची पट्टी लावावी लागत नाही किंवा गोट मारावा लागत नाही. डायरेक्ट आपण त्याला पलटी करू शकतो व अगदी रेडीमेड ब्लाऊजचं जशी फिनिशिंग असतं त्या पद्धतीने फिनिशिंग येतं. तर मी इथे अस्तर घेत आहे. पहा, अस्तर ही एकच मी तुम्हाला दाखवते. पुढच्या पॅटर्नमध्ये तुम्हाला प्रत्येक वेळी कटिंग करून दाखवण्याची गरज नाही, मी इथेपर्यंत तयार ठेवीन. आधी अस्तरला एक इस्त्री मारून घ्यायची, कारण अस्तर ही कॅनव्हासला एक इस्त्री मारून घ्यायची, कारण कॅनव्हास जर चुरगळलेला असेल तर जो क्रीज एखादी येण्याची शक्यता असते. आता मी इथे आकार देऊन घेत आहे, जसा गळा आहे त्या पद्धतीने आकार द्यायचा आहे. आता इथे तुम्ही 1 इंच 1.5 इंच किती घेऊन तुम्ही आकार देऊ शकता. मी इथे अंदाजाने 1 इंचचा 1 इंच धरून आकार देत आहे. जास्तही ठेवण्याची गरज नाही, 1 किंवा 1.25 इंच भरपूर होतं. तर तुम्ही एवढंच ठेवून आकार द्यायचा आहे. 1-1 इंचावरती मार्क केलेला आहे व शेप देऊन अशा पद्धतीने आकार देत आहे. तसाच शेप यायला हवा बाहेरचा असं काही नाही, गोलाकार जरी घेतला तरी चालेल, फक्त आतला जो शेप आहे तो अगदी परफेक्ट येण्याची गरज आहे. आता इथे पाठीमागच्या गळ्याचा जो आकार आहे तोही इथे काढते व नंतर ज्यावेळेला आपण Stitching करू त्यावेळेला मी उद्याच्या भागात आपण Stitching पाहू.